साक्री तालुक्यात परतीच्या पावसामुळे शेती पिकांचे नुकसान. काढणीवर आलेले पीक भुई सपाट झाल्याने शेतकरी हताश. साक्री मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे साक्री तालुक्यातील काढणीवर आलेल्या पिकांचे नुकसान झाले आहे. मक्याचे दाणे भरले असून आता मका पीक कापणीवर आले आहे. ठिकठिकाणी कपाशी वेचणीवर आली असताना पावसात भिजून झाडावरील कापूस खराब झाला आहे. डौलदार वाटत असलेली बाजरी ठिकठिकाणी भुई सपाट झाली आहे. सोयाबीनच्या शेंगा पावसामुळे खराब झाल्या आहेत. मूग, उडीद, चवळी, कुळीथ, मठ यासारखी कमी उंचीची व जमिनीलगत असणारी कडधान्यादी पिके सुद्धा पावसाचे पाणी शेतात साचल्याने व कडधान्याच्या शेंगा पाण्यात भिजल्याने खराब होऊ लागल्या आहेत. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसासोबतच विजांच्या कडकडाटासह वादळी वारे जोरदार वाहिल्यामुळे व मुसळधार पावसाने साक्री तालुक्यातील काढणीवर आलेली पिके बुडत असल्याचे पाहून शेतकरी वर्ग पूर्णपणे निराश झाला आहे. ऐन काढणीच्या वेळी मका जमीनदोस्त झाला आहे, बाजरी भुई सपाट झाली आहे, कपाशीची झाडे जमिनीलगत झोपली आहेत, कापूस खराब होत आहे, सोयाबीनच्या शेंगा पावसाच्या जाड थेंबांनी जमिनीत मिसळल्या आहेत. पिकांमध्ये पाणी साचले असून पिकांच्या मुळ्या खराब होऊन पिके आता कोसळू लागली आहेत. काही शेतकऱ्यांची बाजरी कापणी झाली असून कणसासह ती तशीच जमिनीत पडलेली आहे. बाजरीच्या दाण्यांना आता कोंब फुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मक्याचे दाणेही आता कोंब काढू लागली आहेत. कडधान्य पिकेही पावसात भिजून खराब होत आली आहेत. एकूणच परतीचा पाऊस शेतकऱ्याच्या डोळ्यातून पाणी काढत आहे. पाणी आणि माती यामध्ये सापडून पिकांपासून मिळणारा चाराही खराब होत आहे. म्हणून शेतकऱ्यांना चाऱ्याचीही चिंता वाटू लागली आहे. काही शेतकऱ्यांच्या उसांचीही पडझड झाली असून कपाशीची फुटलेल्या बोंड्यांमधून बाहेर आलेली कपाशी ओली होऊन मोठ्या प्रमाणावर खराब होत आहे. तसेच कपाशीची झाडे जोरदार वाऱ्यामध्ये सापडल्याने कोलमडून पडली आहेत. गेल्या वर्षी परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले होते. यंदाही त्याची पुनरावृत्ती होते की काय या भीतीने शेतकरी वर्ग चिंतेत पडला आहे.
मी शेतकरी ज्ञानेश्वर गायकवाड, दातर्ती. 2 दिवसापूर्वी जो पाऊस झाला, वादळी वाऱ्यामुळे सर्व लोकांचे नुकसान झालेले आहे आणि पाण्यामध्ये सर्व भिजलेलं आहे. तरी हा जो मका आहे हा जास्त पावसामुळे कोंब फुटण्याच्या मार्गावर आलेला आहे. बाजरी, कडधान्य सर्व पिकं पाण्याखाली गेलेले आहे. कपास वगैरे ओला झालेला आहे, तरी कोंब फुटण्याच्या मार्गावर आहे कपास. आणि याच्यापुढे सर्व पिकां नुकसानदायक, पावसामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे.
तर
तरी शासनाने पंचनामा करण्यात यावा.
पंचनामा करा.
कडधान्य वगैरे सर्व उडीद, मूग, बाजरी सर्व पिके या अशा परिस्थितीत.